पण आज वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून आपली उमेदवारी जाहीर झाल्याचं आत्ताच समजलं, काय भूमिका आहे?
हो. नाही, भूमिका आता या शहरात सगळ्यांना माहित आहे काय भूमिका आहे. तर गेल्या विधानसभेत आपण बघितलं काय चित्र होतं आणि या अहमदपूर शहराची काय परिस्थिती आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि भूमिका आमची हे राहणार आहे की ह्या सगळ्या पाटलांची चाकरी करण्याच्या ऐवजी आपल्या माणसाच्या पायथ्याशी बसलेलं आपल्याला परवडत, परंतु ह्या पाटलांची कवापर्यंत चाकरी करावं, कवापर्यंत करायची. आज या विधानसभेला या अहमदपूर शहरातून माननीय विनायकराव पाटलांना जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के मुस्लिमांनी मतदान दिलं. आणि ज्यावेळेस आम्हा आम्हाला द्यायची वेळ आम्ही आम्ही कुठपर्यंत जाणार? आमची भूमिका सरड्याची आहे, सरड्याची उडान कुठपर्यंत असते? कोपाटीपर्यंत. आम्हाला फक्त नगरपालिकेच्या पलीकडे काय मिळणार आहे? आम्हाला का तुम्ही जिल्हा परिषद देणार आहेत, पंचायत समिती देणार आहेत, विधानसभा देणार आहेत, लोकसभा देणार आहेत, काय देणार आहेत आम्हाला तुम्ही? ह्या दोन्ही पाटलाला माझा एक सवाल आहे, काय देणार आहेत तुम्ही आम्हाला? आम्हाला तुम्ही काही देऊ शकत नाही. आम्ही आम्हाला फक्त nagarpalika आहे. आणि त्यावेळेस जी तुम्ही आहे ते तुम्ही बाहेरचे पार्सल आणता कशासाठी? अरे ज्या ज्या जिथं जिसकी जितनी साझेदारी उसकी उतनी भागीदारी. आमच्या हिशोबाने तर आम्हाला द्या. चौदा हजार आम्ही आमचं मतदान आहे, कोणी नाव काढायला तयार नाही. आणि आज माझं एलसीबी कोण सेकंड नंबरवर बी फॉर्मवर इलेव्हन्थ आवरला नाव टाकलं यांनी. का ती शेटेरी त्यांनी बाजार घ्यायचं ठरलं, तुम्ही लिंगायत समाजाचा उमेदवार आला म्हणून राष्ट्रवादी अजित पवार कडून ही इकडे ही उमेदवार आला आणि इलेव्हन्थ आवरला दहा मिनिट शिल्लक आहे, त्यावेळेस तुम्ही म्हणता मला की तुमची उमेदवारी दाखल करा म्हणून. का, कशासाठी? लिंगायत समाजाचं सहा हजार मतदान आहे, चौदा हजार मुसलमानाचं मतदान आहे, तर तुम्ही का का म्हणता द्या ना चौदा हजार वाल्यांना. तिकडून त्यांनी शिरवाल्यांनी तसं केलं आणि ह्यांनी असं केलं. तिथं युसुफभाईचं नाव त्यांनी पुढे केलं, मुजीब पाटलाचं नाव पुढे केलं आणि इलेव्हन्थ आवरला तुम्ही मिरकडे तुम्ही उमेदवारी जाहीर केली का? कशासाठी आमच्यावर आणलंय? आणि या देश स्वातंत्र्य झाल्यापासून फक्त आम्हाला तुम्ही वापरताय, आम्हाला तुम्ही फक्त वापरताय कडीपाल्यासारखं. कडीपाल्याचं काम झालं तुम्ही ताटातून त्याला बाहेर काढून फेकताय, जसं तशी परिस्थिती आमची करून ठेवलेली आहे.
जातीय समीकरण बघता जर आपल्या मुस्लिमांची संख्या जर एवढी मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर मग जाणून बुजून डावललं जाते का त्यांना?
सवालच नाही ना, सवालच नाही ना. त्यांना माहित आहे या मुसलमानांना लाथानी घातलं तर कुठे जाणार नाही आम्हाला सोडून. त्यांच्या डोक्यात फॅट बसलेला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून त्यांच्या डोक्यात किडे पडलेले आहेत की यांना लाथानी घातल्या तर ही मुस्लिम समाजाला सोडून जाणार आहेत म्हणून म्हणून त्यांनी त्यांची ही परिस्थिती केलेली आहे. मुसलमानाची आज परिस्थिती तशी होऊन बसलेली आहे. का दिलं नाही युसुफ भाईला? का दिलं नाही? का दिलं नाही सय्यद साजिद भाईला? का दिलं नाही? आता ह्यांची परिस्थिती अशी झाली आहे, बगैर सिंदूरची विधवा होऊन बसलेली आहे, ते विनायकरावची परिस्थिती अशी झाली आहे. आता ते काँग्रेसच्या दारावर जाऊन त्यांना आता विनंती करण्यासाठी ते गेलेत, तुमचं तर राहू द्या म्हणून. पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत ना तुम्ही, तुम्ही एक उमेदवारी तुमची तुमच्या शहरामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये राहू शकत नाही का?
या तुम्ही जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा.
समाजाची एकंदरीत काय भूमिका असणार आहे?
नाही, मुस्लिम समाजाची मुस्लिम समाजाने सगळ्या यांना बघितलेलं आहे. मुस्लिम समाजाची बाबासाहेबांनी बघितलेला आहे, बादी विनायकराव पाटलाने बघितलेला आहे. हे मुस्लिम समाजाच्या डोक्यात एकच आता फॅट आहे की बाबा आता केव्हापर्यंत यांची चाकरी करायची आपण. आणि आज या पुऱ्या शहरामध्ये दलित आणि मुस्लिमांनी आपली वज्रमूठ बांधलेली आहे आणि जय भीम आणि जय भीमचा नारा देऊन आम्ही पुढल्या कामाला लागणार आहोत.